म्हैसाळ ते कागवाड हद्दीतील राष्ट्रीय महामार्गाची दयनीय अवस्था, महामार्ग दुरुस्त करा नाहीतर आमरण उपोषण. धनंजय कुलकर्णी. विजयनगर म्हैसाळ ते कागवाड हद्द राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 वर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून त्यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. यामुळे आज भाजपचे धनंजय कुलकर्णी हे आक्रमक झाले असून त्यांच्या नेतृत्वात म्हैसाळ येथे राष्ट्रीय महामार्ग उपअभियंता यांचे प्रतिनिधी शेंडे व रजपूत यांना रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यासाठी निवेदन देण्यात आले.
यावेळी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य धनंजय कुलकर्णी यांनी मंत्री महोदयांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला असून प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे आणि देखभाल दुरुस्ती न केल्यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. गांधीगिरीची भूमिका घेतलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी निदर्शने करून देखील निवेदन देण्यात आलं. यावेळी 3 दिवसात रस्ता दुरुस्त करतो असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलंय. जर रस्ता दुरुस्त झाला नाही तर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा यावेळी धनंजय कुलकर्णी यांनी दिलाय. यावेळी रमेश पाटील, देवगोंड गौराजे, गणेश निकम, नेमिनाथ चौडाच, विठ्ठल बंडगर, अवधूत नलावडे, मोहिनी कुलकर्णी, अश्विनी घोरपडे, तय्याव्वा आंबी, अर्चना पाटील, लीलावती संकपाळ, रुपाली सावंत यांच्यासह कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
मी मोहिनी धनंजय कुलकर्णी, आम्ही म्हैसाळ गावचे रहिवासी आहे. मिरज विजापूर रोडवरती मेन रोड आहे, हा हायवे आहे. इथं आम्हाला खूप त्रास होत आहे. खूप खड्डे पडलेले आहेत इथं. येता जाता खूप ॲक्सिडेंट व्हायला लागले. आमची मुलं पण कॉलेजला वगैरे जाणारी आहेत, शाळेच्या बसेस येत आहेत. कुठंतरी मोठा ॲक्सिडेंट झाला तर मुलांच्या जीवावर सुद्धा बेतू शकते. त्यामुळे लवकरात लवकर ह्या रस्ता दुरुस्ती व्हावी ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, म्हणून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. निवेदन पण आम्ही दिलेलं आहे. लवकरात लवकर यावर कारवाई व्हावी.
विजयनगर म्हैसाळ ते बाँड्री हा जो नॅशनल हायवे 165 आहे, या हायवेवरती जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्डे गेले 6-7 महिने असेच आहेत आणि ते खड्डे दुरुस्त व्हावे या दृष्टिकोनातून गावातील बऱ्याच लोकप्रतिनिधी, आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी शासनाचा पाठपुरावा केला. त्याच्या बातम्या आल्या, परंतु त्याची दखल कुठल्याही अधिकाऱ्यांनी घेतली नाही. म्हणजे झोपलेल्याला उठवता येतं पण झोपलेल्याचं सोंग घेतलेल्याला उठवता येत नाही. अशी गांधारीच्या भूमिकेत असणाऱ्या प्रशासनाला कुठेतरी याची जाणीव व्हावी आणि रस्ते तात्काळ दुरुस्त होऊन आमच्या म्हैसाळकरांच्या जीवावर जे बेतणार आहे ते बेतून या दृष्टिकोनातून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हे आंदोलन करण्याचा नियोजन केलं. हे आंदोलन करण्यामध्ये रस्ता रोको करण्याचा आमचा कोणताही हेतू नाही. आमचा हेतू अधिकाऱ्यांना ते खड्डे दाखवणे आणि त्यांना निवेदन देणे, त्यांना जाग आणणे हा उद्देश आहे. हे रस्ते करत असताना मोदी साहेब असतील, गडकरी साहेब असतील, आमचे पालकमंत्री असतील, यांनी प्रचंड प्रकारचा निधी या शासनाला, शासनामार्फत प्रशासनाला दिलेला आहे. परंतु प्रशासनानं देखभाल दुरुस्ती करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. कुठेतरी उठायचं आणि भाजपच्या शासनाला शिव्या द्यायचा आणि आपली कुठेतरी कातडी बचाव धोरण जर प्रशासन घेत असेल तर त्याला कुठेतरी जाग आणणं आमची जबाबदारी आहे. या दृष्टिकोनातून प्रशासनाला आम्ही सांगितले की खड्डे तात्काळ मोजून रस्ता सुस्थितीत करून द्यावा. रस्ता मोठा करण्याचा उद्देश तुमचा आहे तो नंतर होईल, परंतु आता आमच्या जीवावर जे बेतणार आहे ते कुठेतरी थांबवावं आणि याच्यामध्ये लक्ष घालायचं काम हे खासदारांचं आहे. खासदार करतात काय? 6 महिने निवडून आलेले खासदार चमकोगिरी करतात आणि म्हैसाळसारख्या ज्या गावानं त्यांना चांगला प्रतिसाद दिला त्या गावामध्ये ते रस्ते करत नाहीत. म्हैसाळमध्ये भारतीय जनता पार्टीला लीड दिलं त्याचा बदला खासदार घेत आहेत का? आणि हे जर घेत असतील तर अशा खासदारांचा आम्ही धिक्कार करतो. खासदारांनी ही भूमिका स्पष्ट करावी आणि नॅशनल हायवेचे जे रस्ते खराब झालेत त्याचा पाठपुरावा त्यांनी करून लवकरात लवकर प्रशासनाला धारेवरून धरून हे रस्ते दुरुस्त करून द्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो. जर ते रस्ते दुरुस्त करायणार नसतील तर आम्ही आमरण उपोषणाचा इशारा प्रशासनाला दिलेला आहे. 2 दिवसामध्ये तात्काळ हे खड्डे मुजले पाहिजेत हीच प्रशासनाला आमच्यातर्फे विनंती आहे. आम्ही उपअभियंतांचे जे प्रतिनिधी आहेत शेंडगे साहेब यांना, शेडे साहेब यांना आम्ही दिलं.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.